आता तर आपण डेंबी डाव्या कालव्याच्या अगदी समोर आहोत माझ्या जर ह्या साईडला पाहिलं तर हा वरडवाडीकडनं हा रस्ता येतो आहे आणि हा इकडे वरती अनेक ठाकरवाड्या आहेत या सगळ्या वाड्यांना नक्की आंबेगाव तुमच्याकडे दोन हा सगळा रस्ता आहे आणि माझ्या पड्यामध्ये जर पाहिलं तर डेंबी डाव्या कालव्याला बऱ्यापैकी पाणी आहे आणि ह्याच डाव्या कालव्यामध्ये काल दोन म्हणजे एका नवरा बायकोने आत्महत्या केलेली आहे त्याच्यामध्ये पल्लवी चिराग शेळके वय चोवीस आणि चिराग चंद्रशेखर शेळके वय वर्ष अठ्ठावीस खरं तर काल एक तारीख होती एक जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाचं जर आपण पाहिलं तर काल भयानक या ठिकाणी सितेवाडी नगरकल्याण महामार्गावर सितेवाडी या ठिकाणी भयानकाचा अपघात झाला होता त्यामध्ये दे देखील नवरा बायकवाने त्यांची एक चौदा वर्षाची मुलगी ज्यांचा करून अंत झाला होता आणि आज जर आपण पाहिलं पुन्हा एकदा त्याच दिवशी संध्याकाळी दुसरी एक घटना या ठिकाणी घडलेली आहे सहाच्या दरम्यान त्यामध्ये दे देखील ज्यांचं नुकतंच लग्न झालं होतं ते एक वर्ष काढत होती त्या शेगेत दाम्पत्याने देखील ह्याच उडी मारून आपलं जीवन यात्रा संपवलेलं आहे याबाबत अधिकची काय माहिती आहे ती आपण नारायणगाव घटना सविस्तरपणे घेणार आहोत सर नमस्कार नमस्कार काल एक दुर्दैवी घटना घडली होती पती पत्नी कालव्यामध्ये उडी मारली काय प्रकरण होते काल सायंकाळी साडेसहा वाजताच्या आसपास आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की चिराग शिळके आणि त्यांची पत्नी पल्लवी शेळके यांनी काल कॅनलमध्ये वाहून गेल्याची बातमी मिळाली त्यामुळे आम्ही तात्काळ बाबा पोलीस स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी पोलीस पाटील असतील वारवाडीचे सरपंच असतील काही ठाकरवाडीचे जे पोलीस मित्र आहेत जे आपल्याला नेहमी सहकार्य करत असतात सर्वांनी आम्ही तात्काळ घटनास्थळी भेट दिली त्या ठिकाणी आम्हाला ते स्कूटी वगैरे उभी केलेली दिसली त्या स्कूटीवरून आम्ही त्यांची डिटेल काढली असता ते चिराग शेळके आणि त्यांची पत्नी यांनी या ठिकाणी कॅनॉलमध्ये उडी मारल्याची माहिती मिळाली त्यामुळे आम्ही तात्काळ अग्निशामक दल जुन्नर आणि रेस्क्यू टीम आहे तसेच मान्य तहसीलदार साहेब असतील मान्य सी ओ साहेब असतील यांच्याशी संपर्क साधला त्यांच्या मदतीने आम्ही त्या ठिकाणी सर्च ऑपरेशन घेतलं त्याच्यामध्ये जो चिराग आहे तर चिरागच्या आम्हाला साधारण एक साडेसात आठ वाजेच्या दरम्यान आम्हाला ती त्याची बॉडी भेटली आणि तात्काळ आम्ही ती बॉडी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी नारायणगावला त्या ठिकाणी हलवली होती त्यानंतर जवळजवळ साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही रेस्क्यू टीम आणि अग्निशामक दलाच्या मदतीने त्या ठिकाणी आम्ही त्या मुलीचा शोध घेत होतो परंतु आम्हाला रात्री जवळजवळ अकरा बारा वाजेपर्यंत काही आम्हाला भेटले नाही पण आम्ही त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाशी देखील आम्ही संवाद साधून पाण्याचा फ्लो वळवला त्यामुळे आपल्याला पाण्याचा फ्लो कमी झाल्यामुळे ती बॉडी आपल्याला आज सकाळी आठ वाजताच्या आसपास आपल्याला भेटलेली आहे आणि या ठिकाणी त्या दोन्ही जे मृतदेह आहेत ते आ, या ठिकाणी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र गे त्या ठिकाणी हलवलेले आहेत आता त्यांचं पोस्टमॉर्टम करून त्यांचं पुढील कारवाई करत आहोत साधारण एक दोन एक किलोमीटर ती बॉडी वाहून गेली होती पुढे आहे ते कोण होते प्राथमिक माहिती अशी मिळते की दोघंही या ठिकाणी पुणे का, का, या ठिकाणी जॉबला होते काही शिक्षक असल्याची माहिती मिळते तर त्यांच्या घरच्यांशी वगैरे संपर्क झालेला आहे आणि पुढील योग्य ते आता पोस्टमॉर्टम वगैरे झाल्यानंतर अंत्यविधी वगैरे झाल्यानंतर आपण पुढील काय नक्की करा याचं कारण काय असं करण्यामागचं कारण काय ह्या सगळ्या गोष्टी आपण मुळाशी जाणार आहोत आमचा त्या दृष्टीने तपास चालू आहे काय प्रत्यक्ष दर्शक मिळते काय घडलं होतं काही म्हणजे प्रत्यक्ष लो दर्शी जे लोक आहेत त्यांच्याकडनं असं ऐकण्यात येतं की बाबा त्यांच्या दोघांमध्ये वादविवाद चालू होते तिथं त्या कॅनलच्या कडेला आणि त्या वादविवादातून वाद काहीतरी त्यांचं दोघांचं भिनसला आणि त्यामध्ये असं प्रकार केलेला आहे असं माहिती मिळते प्राथमिक